पर्यावरणाचा ढासलता तोल सावरण्यासाठी एक पाऊल, सरपंच विनोद खवले यांचे प्रतिपादन. जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या जन्मदिनानिमित्त ग्रुप ग्रामपंचायत साजगाव आणि रामानंदाचार्य संप्रदाय खालापूर यांच्या संयुक्त विद्यमानातून एक पेड माँ के नाम या उपक्रमांतर्गत वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाचे आयोजन साजगाव ग्रामपंचायत हद्दीतील साजगाव पुरातन विठ्ठल मंदिर परिसर आणि साजगाव सारसन रस्त्याशेजारी करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले खालापूर तालुक्यात विकास कामात अग्रेसर असलेल्या साजगाव ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच विनोद खवले यांच्या हस्ते वृक्ष लागवड करून सुरुवात करण्यात आली. शेकडोच्या संख्येने आलेल्या अनुयायांनी योग्य ठिकाण शोधत स्वतः खड्डे खोदून खड्ड्याशेजारील भाग साफ करीत वृक्ष लागवड केली. काही तासातच शंभर वृक्षाची लागवड यावेळी अनुयायांच्या हातून झाल्याने परिसराला वेगळेच रूप आले होते. अतिशय शिस्तीत आणि कोणताही गोंधळ न करता या अनुयायांनी आपली जबाबदारी पार पाडल्याने साजगाव ग्रामपंचायतीचे माजी सरपंच भाऊ गायकवाड यांच्यासह अनेकांनी समाधान व्यक्त केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले सरपंच विनोद खवले यांनी या उपक्रमात स्वतः उतरत अनेक वृक्षाची लागवड केल्याने अनुयायांमध्ये उत्साह निर्माण झाला होता. सर्व वृक्षाची लागवड झाल्यानंतर साजगाव ग्रामपंचायत व कार्यालयातील सभागृहात छोटेखानी सभा घेण्यात आली. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना कार्यसम्राट सरपंच विनोद खवले यांनी सध्या पर्यावरणाचा तोल ढासळत चालला आहे. मोठ्या प्रमाणात होत असलेली वृक्षतोड आणि त्यामुळे वाढलेले प्रदूषण याच भविष्यात आपल्याला मोठा धोका निर्माण होणार आहे. त्यामुळे प्रत्येक नागरिकाने कमीत कमी एक झाड लावून वाढवले तर भविष्यातील हा धोका आपल्याला टाळता येऊ शकतो. माझी वसुंधरा अंतर्गत या उपक्रमांतर्गत ग्रुप ग्रामपंचायत साजगाव आणि रामानंदाचार्य संप्रदाय खालापूर यांच्या संयुक्त विद्यमानातून हा का उपक्रम राबविला आहे. या उपक्रमासाठी रामानंदाचार्य संप्रदाय खालापूर यांनी घेतलेली मेहनत कौतुकास्पद आहे, असे वक्तव्य केले. यावेळी खालापूर तालुक्यातील रामानंद संप्रदाय तालुका अध्यक्ष दिलीप खाने, महिला तालुका अध्यक्ष स्मिता बारसकर, प्रोटोकॉल अधिकारी भाई म्हात्रे, माजी तालुका अध्यक्ष भाऊ गायकवाड, जन्म प्रवचनकार चंदना झेमसे यांसह खालापूर तालुक्यातील गुरुबंधू भगिनी आणि साजगाव ग्रामपंचायत कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज नरेंद्राचार्य महाराजांचं जन्मदिनानिमित्त आणि ग्रुप ग्रामपंचायत साजगाव माझी वसुंधरा अंतर्गत आम्ही शंभर झाडं लावण्याचा संकल्प केला होता आणि सर्व खालापूर तालुका अनुयायी आणि ग्रामपंचायत साजगाव यांचे सर्व सदस्य आणि सर्व ग्रामस्थ मिळून आम्ही शंभर झाडं आज लावलेत आणि शंभर टक्के जगवण्यासाठी आम्ही ते प्रयत्न करणार. जे आज पर्यावरणाचा ऱ्हास होतोय तर त्यासाठी आम्ही जास्तीत जास्त ऑक्सिजन देणारी झाडं लावण्याचा प्रयत्न केला आहे.
सियाराम. रामानंदाचार्य संप्रदायाच्या वतीने जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून एक लाख अ, झाडं लावण्याचा अ, या ठिकाणी मानस आहे आणि त्याच निमित्ताने प्रत्येक तालुक्यातून, जिल्ह्यातून आज या ठिकाणी वृक्षारोपण हा स- वृक्षारोपण केलं जात आहे. तर बघा, आता जर आपण बघितलं तर ग्लोबल वॉर्मिंग हे खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. आता जर अ, हे जर बघितलं, वातावरणामध्ये खूप मोठा फरक होत आहे. अ, अ- अवेळी पाऊस पडणं, अवेळी उन्हा उन्हाचा तडाखा, अशा अनेक कारणांमुळे काय होते ते आपल्या जीवनावरती, आपल्या आरोग्यावरती परिणाम होत आहेत आणि त्याच्यामुळे ते परिणाम आपल्यावरती होऊ नयेत आणि सर्वांचं आरोग्य हे चांगलं राहावं, सुदृढ राहावं आणि प्रत्येकाला जीवन जगण्याचा अधिकार मिळावा, त्याचं जीवन हे समृद्ध व्हावं, यासाठी जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांनी हा मानस ठेवलेला आहे की प्रत्येकाने एक तरी झाड लावायचं आहे. जगद्गुरू रामानंदाचार्य यांच्या मते अ, एक एक पेड माँ के नाम, म्हणजे प्रत्येकाने एक झाड लावून त्यानिमित्ताने आपण वाढदिवसाची एक भेट जगद्गुरू श्री राम रामानंदाचार्य यांना, नरेंद्राचार्यजी यांना द्यायची आहे आणि त्यानिमित्ताने प्रत्येकाने आज खालापूर तालुक्याच्या वतीने सगळ्यांनी मिळून एक झाड तरी या ठिकाणी लावलेलं आहे आणि प्रत्येकाने ती भेट जगद्गुरूच्या चरणी अर्पण केलेली आहे. जय सियाराम.